मान्सून आला, धोधो पाऊस, कधी कराल पेरणी? पेरणी करण्यापूर्वी हे बघाच. राज्यात मान्सूनने यंदा वेगाने प्रवेश केला आहे. पंचवीस मे रोजीच तो दक्षिण कोकणात दाखल झाला आणि त्यामुळे अनेक भागात जोरदार पावसाने सुरुवातही झाली आहे. यावर्षी मान्सूनने सामान्य वेळेपेक्षा दहा दिवस आधीच हजेरी लावली आहे. ही बाब काही अंशी सुखद जरी वाटली असली तरी कृषी क्षेत्राच्या दृष्टीने ती काळजीची घंटाही ठरू शकते. कारण अनेकदा असे घडते की लवकर आलेला पाऊस काही दिवसच टिकतो आणि नंतर अचानक ओढ देतो. परिणामी घाई गडबडीत पेरण्या केलेल्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीचे संकट सामोरे जावे लागते. याच पार्श्वभूमीवर कृषी विभागाने अत्यंत महत्त्वाचे आणि समंजस आवाहन केले आहे. पेरणी करा पण घाई करू नका. शेतीचे चक्र पूर्णतः नैसर्गिक घटकांवर अवलंबून असतं. त्यातही पावसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र पावसाचं लवकर आगमन म्हणजे नक्कीच भरभरून फायदा होईल असा समज अनेकदा चुकीचा ठरतो. गेल्या काही वर्षातील अनुभव हेच सांगतो की लवकर आलेला पाऊस तसाच सातत्याने सुरू राहील याची खात्री देता येत नाही. एकदा जोरदार पाऊस सुरू झाल्यानंतर काही दिवसातच पावसाची ओढ पडते आणि हवामान कोरडे पडते. हे चित्र यंदाही दिसण्याची शक्यता आहे. कृषी विभागाच्या अंदाजानुसार सत्तावीस मे पासून राज्यात हवामान कोरडे होईल आणि तापमानही थोडकं वाढेल. कोकण विभाग वगळता अन्य बहुतांश भागात मे अखेरपर्यंत पावसाची शक्यता नाही. पुढे पाच जून पर्यंत अशी स्थिती राहू शकते. याचा अर्थ असा की सध्या जिथं पावसाने सुरुवात केली आहे तिथंही तो काही काळ थांबू शकतो. त्यामुळे जमीन ओलसर असूनही ती सतत ओली राहील याची खात्री नाही. जर अशा परिस्थितीत घाई करून पेरण्या केल्या तर उगवणं झाल्यानंतर पावसाचा खंड पडल्यास नव्यानं बियाणं टाकावे लागेल. यामुळे उत्पादनाचा खर्च वाढू शकतो, मजुरांचा खर्च वाढू शकतो आणि आर्थिक नुकसान होऊ शकतं. आपल्या शेतकऱ्यांनी गेल्या काही वर्षात खूप काही भोगलं आहे. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट, कीड रोकड समस्या, बाजारपेठेतील अस्थिरता आणि सरकारकडून मिळणाऱ्या मदतीतील विलंब अशा सगळ्या तणावाखाली शेती करणारा एक बळीराजा यंदा तरी चांगलं होईल या आशेने शेतीकडे पाहतो आहे. मात्र त्या आशेने निराशा होते. कृषी तज्ज्ञ आणि हवामान विभागाने अंदाज हे शेतकऱ्यांसाठी तर मोलाचे असतात. त्यांच्या मार्गदर्शनानुसार वेळोवेळी शेतीतील निर्णय घेणे आवश्यक ठरते. आज कृषी विभाग स्पष्ट सांगत आहे की सध्या वातावरण अनिश्चित आहे. अशा वेळी जरी पाऊस पडत असला तरी त्यावर पूर्ण भरोसा ठेवून शाश्वत पेरणी करणे धोकादायक ठरू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी संयम राखणे अतिशय गरजेचे आहे. शेतकऱ्यांना संयम बाळगण्याचं आवाहन हे केवळ कृषी विभागाच्या पत्रकापुरतं मर्यादित नसावं. यासाठी राज्य शासनाने सर्व जिल्ह्यांमध्ये शाश्वत पेरणी संदर्भात माहिती व जनजागृती मोहीम राबवावी. गाव पातळीवर कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधावा. हवामानाच्या अंदाजानुसार कोणत्या भागात पेरणी करता येईल आणि कुठे थांबावं हे ठामपणे सांगावं. त्याचबरोबर अनेकदा बियाणांवरील अनुदान, खतांची उपलब्धता, यांत्रिकीकरणासाठीचे सहाय्य अशा योजना वेळेवर मिळत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये लवकर पेरणी म्हणजे कायदेशीर असा गैरसमज बळावतो. शासनाने यंत्रणा अधिक सक्षम ठेवून योग्य वेळी मदत उपलब्ध करून दिल्यास शेतकरी ही नियोजनबद्ध आणि शाश्वत शेतीकडे वळतील. आजच्या घडीला हवामानाचा अचूक अंदाज घेणारे विविध डिजिटल साधन, ॲप्स आणि पोर्टल्स उपलब्ध आहेत. अशा मोबाईल ॲप्सवरून स्थानिक हवामानाचा सातत्याने अभ्यास करता येतो. याचा उपयोग करून शेतकऱ्यांनी आपल्या भागातील हवामानाचा अंदाज घेऊन योग्य वेळी पेरणीचा निर्णय घ्यावा. या तंत्रज्ञानाचा वापर वाढण्यासाठी सरकारने गावागावात कृषी सहाय्यक मार्फत शेतकऱ्यांना प्रशिक्षण द्यावे, ज्यामुळे पावसाच्या सुरुवातीला अडखळणारे निर्णय न घेता विश्लेषणावर आधारित निर्णय घेण्याची सवय लागेल. घाईघाईने पेरणी केल्यास पावसाची ओढ पडल्यास बी उगवून अर्धवट स्थितीत मरते. काही वेळा कोवळ्या रोपाचे उत्पादन धोक्यात येते. अशा स्थितीत पुन्हा शेत तयार करून दुसऱ्यांदा पेरणी करणं ही खर्चिक बाब ठरते. पण त्याचबरोबर त्याचा परिणाम अंतिम उत्पादनावर आणि उत्पादनावर सुद्धा होतो. दुबार पेरणी ही भविष्यातील संकटाची सुरुवात करते. केवळ एका चुकीच्या निर्णयामुळे संपूर्ण हंगामाचे गणित कोसळते. त्यामुळे अशा संभाव्य संकटांपासून दूर राहण्यासाठी सध्या संयम आणि प्रतीक्षा हेच उपाय आहेत. जे पेरायला आतुर झाले आहेत त्यांनी तरी कमीत कमी पुढील पाच जून पर्यंत वातावरणाच्या स्थितीनुसार बारकाईने नजर ठेवावी आणि मगच योग्य ते निर्णय घ्यावे. मान्सून हा भारतीय शेतीचा प्राणवायू आहे, पण तो कधीही काटेकोर नियोजनानुसार वागतो असं नाही. पण कधी वेळेआधी येतो तर कधी वेळेवर येऊनही ओढ देतो, तर अगदी सप्टेंबर पर्यंत मुरड घालतो. यामुळे शेती क्षेत्रात सध्या अनिश्चिततेकडे सावत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मान्सून प्रेमी न होता मान्सून वाचक बनण्याची गरज आहे. पाऊस हा आपल्या शेतीप्रधान देशात केवळ एक ऋतू नाही, तर तो शेतीच्या आशा निराशांचा कारक आहे. म्हणूनच हवामानाशी मैत्री करून माहितीवर आधारित शेतीची दिशा घेणे हे काळाची गरज आहे. पेरणी म्हणजे केवळ बी टाकणं नव्हे, तर संपूर्ण हंगामाचं नियोजन आहे. त्यामुळे चुकीच्या वेळी टाकलेलं एक बी लाखो रुपयांचं नुकसान ठरू शकते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.